कुवेतमध्ये बुधवारी परदेशी कामगार असलेल्या इमारतीला आग लागली. यामध्ये 49 जणांचा मृत्यू झाला. राज्याबाहेर राहणाऱ्या केरळवासियांसाठी सरकार एजन्सीने सांगितलं की कुवेतमधील भारतीय समुदायाने केरळमधील 11 जणांसह 41 भारतीयांचा आगीत मृत्यू झाल्याचं सांगितलंय. कुवेतच्या दक्षिण अहमदी गव्हर्नोरेटमध्ये मंगफ परिसरात असलेल्या या इमारतीत 160 कामगार राहत होते. 6 मजली इमारतीतील स्वयंपाकघरात आग लागली. घटनेने कोकणात खळबळ उडाली आहे, कारण कोकणातील असंख्य नागरिक हे कुवेतमध्ये नोकरीनिमित्त गेलेत. ही घटना कुवेत शहरातील मांगाफ येथे घडली. या घटनेची भीषणता इतकी होती की ज्या 6 मजली इमारतीच्या स्वयंपाकघरात आग लागली ती आग इतकी भडकली की कामगारांना राहत्या इमारतीमधून बाहेर पडता आलंच नाही. या इमारतीचे मालक शेख फहाद यांना आता अटक करण्यात आली आहे. हे सर्व एका कंपनीचेच कामगार आहेत. कुवेतमध्ये भारतीय दूतावासाने हेल्पलाईन नंबर 965/65505246 वरती संपर्क साधू शकता.